पण कपिलजी तुमचे आजही तिकडे बिहारमध्ये संबंध आहेत माझं मत आहे तुम्ही त्यांना सांगा ज्या ज्या वेळेला मोदीजी येतील बिहारमध्ये तेव्हा त्यांना तो एक व्हिडिओ आहे आज सुद्धा युट्यूबवर अवेलेबल आहे नसेल तर मी देतो साधारणतः आठ एक वर्षापूर्वीची बिहार मधल्या निवडणुकीत मोदीजींनी सगळ्यांना सांगितलं होतं की तो नया था कुछ समझ में बात आ रही नहीं नहीं आ रही थी अब भी आ रही है नहीं आ रही हमें नहीं पता लेकिन उस वक्त तो मेरे समझ में कुछ बात नहीं आ रही थी अब सारी बातें समझ में आने लगी है और अब पता चला कि पचास हजार करोड़ से कुछ बिहार का होने वाला नहीं है मैं तो यानी त्याग सब एक कि कितना दे दू पचास दे दू कि और ज्यादा वो लोग वेणा सर की मनोती और ज्यादा साठ दे दू कि और ज्यादा और ज्यादा सत्तर हजार दे दो की और जादा असं करत करत जणू काय मातांचा लिलावच मांडलाय असं करत करत नव्वद हजाराला बोली थांबली आणि मोदीजींनी सव्वा लाख कोटीच पॅकेज बिहारला जाहीर केलं होतं आठ वर्षापूर्वी नितीशजींना विचार त्यातले किती पैसे आले आणि किती बिहारच्या जयंत वापरले ह्याचा हिशोब मांडा जर सव्वा लाख कोटी आले असतील तर मग आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर यायला तयार आमचं उघडच आहे पण हा हा जो काही फसवा फसवीचा खेळ सुरू आहे पूर्वी दिलीप प्रभाळकरांचा एक चांगला चालायचं चा, हसवा फसवी आता मोदीजींच सुरू आहे फसवा फसवी फसवा फसवी वेगवेगळी रूप घेऊन येतात वेगवेगळे वेग वेग वे काहीतरी भाई और बेनो मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता आहे आपण एकदम गांगरून जातो अरे वो जा हो खरे यांचं पण आपण विसरून जातो की पूर्वी काय बोलले होते दोन वेळा आमची फसरत झाली आधीपासून पंचवीस तीस वर्ष आधी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होतीच पण दोन वेळेला आम्ही मोदीजींच्या त्या सगळ्या भूल थापांना भुललो होतो आम्ही त्यांना पाठिंबा दिला आणि पदरात काय पडले बरं धोंडे पडले तरी ठीक आहे आणि ढोंड्याला शेंदूर फासलं तर देव तरी होतो